तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी नवीन लेआउट घेऊन आलो आहे, नवीन लेआउटमधले plot घेऊन आलो आहे. अमरावती नागपूर जो रोड आहे हा बघू शकता, हा आपला अमरावती नागपूर रोड आहे. बस त्याला लागून समजा आपलं हे ड्रीमलँड आहे गाईज, हे ड्रीमलँड आहे. ड्रीमलँड लाग लँडला लागूनच, ड्रीमलँडच्या भिंतीला लागूनच हे लेआउट आहे, रोड टच. हे गेटचं सध्या काम चालू आहे. याच्या आतमध्ये, लेआउटच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याकडे काही plots आलेले आहे विक्रीसाठी. तर ते तुम्हाला आतमध्ये गेल्यावर तुम्हाला plot वगैरे पण दाखवतो आणि प्राईज वगैरे सगळे डिटेल मी तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर सांगतो, काय सुविधा वगैरे आहे, काय आहे. तर चला गाईज, आपण लेआउटच्या आतमध्ये जाऊ, लेआउट कसं काय आहे ते बघू. मग डिटेल तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगतो गाईज, लेआउट कसं काय आहे तर. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ, मग बाकीचं पुढे मी सांगतो. तर बघू शकता गाईज, ही लोकेशन आहे. एक वेळा लोकेशन लक्षात येऊ शकता तुम्ही, लेआउट तुम्ही न येऊन इथे बघू पण शकता. चला गाईज, आपण पहिले आतमध्ये जाऊ. तर गाईज, आपण लेआउटच्या आतमध्ये आलेलो आहे. बघू शकता आपण त्या रस्त्याने आतमध्ये आलो आताच, त्या रस्त्याने. तो बघू शकता अमरावती नागपूर रोड एकदम जवळच आहे, तो रोड आहे. आणि हे बघू शकता गाईज, हे जे आहे हे ड्रीमलँड आहे गाईज. आणि आता मी तुम्हाला लेआउटमध्ये काय काय झालेलं आहे ते तुम्हाला पूर्ण दाखवतो. बघू शकता गाईज, हे रोड तयार झालेले आहे, डांबराचे असे रोड तयार करण्यात आलेले आहे आणि लाईन पण आलेली आहे आणि सिमेंटच्या अशा नाल्या तयार करून देण्यात आलेल्या आहे गाईज. बघू शकता असं हे लेआउट आहे. आणि इथे नालीच्या इथे बघू शकता हे बस बसा वगैरेसाठी पण त्यांनी केलेलं आहे. लेआउट बघू शकता एकदम जबरदस्त असं तयार केलेलं आहे गाईज, एकदम एकदम जबरदस्त असं लेआउट आहे. आणि इथे बघू शकता लेआउटमध्ये घर पण बनलेलं आहे आणि ते राहायला पण आलेलं आहे. त्या घराच्या अपोजिट साईडलाच त्यांनी गार्डन तयार केलेलं आहे पाहिजे. बघू शकता ते गार्डन वगैरे सगळं तयार करण्यात आलेली आहे. आणि आपल्याकडे जे plots आलेले आहे गाईज ते पश्चिममुखी plot आहे गाईज. हे हे जे plot आहे ते पश्चिममुखी plot आहे गाईज. आणि बघू शकता ड्रीमलँड एकदम प्राईम लोकेशनवर असं लेआउट पडलेलं आहे गाईज. आणि जे plot ची जे साईज राहणार आहे हजार ते अकराशे स्क्वेअर फूट किंवा त्याच्यात कमी जास्त होऊ शकते plot च्या साईजमध्ये. हे असं लेआउट आहे पूर्ण, असं जबरदस्त असं लेआउट तयार तयार करण्यात आलेलं आहे. लेआउटची मी चारही दिशा तुम्हाला लावू शकतो. इकडे अमरावती नागपूर रोड, तो बस रोड टचच लेआउट आहे. तर गाईज मी तुम्हाला लेआउट पूर्ण असं दाखवलेलं आहे, डिटेल पण सांगितले आहे लेआउटबद्दल. आणि याच्यात कोणाला plot वगैरे लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल गाईज. आणि आपल्या अमरावतीमध्ये कोणा पण plot खरेदी विक्री करायचे असल्यास माझा नंबर माझ्याशी तुम्ही संपर्क करू शकता, आपण त्याला योग्य भावात विकू देऊ. आणि आपली व्हिडिओ गाईज शेअर करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ शेअर करत राहा, जेणेकरून कुणाला पण आपल्या अमरावतीमध्ये plot वगैरे लागल्यास त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोचत राहील. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुमच्यासाठी आपल्या अमरावतीमधले proprty आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.